नमस्कार, मी गिरीश निकम. सत्यमेव जयते या Bulletinमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Bulletinच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाचा राजकीय रिपोर्ट. मराठीसाठी पुकारलेल्या आंदोलनानंतर पालिका निवडणुकीतही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याचे संकेत संजय राऊतांनी दिलेत. पाहूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
मोर्चानंतर राज्यामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. या मोर्चानंतर आगामी निवडणुकांच्या रिंगणामध्ये देखील दोन्ही ठाकरे बंधू एकत्र उतरण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. याबाबत स्वतः ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी संकेत दिले.
एकत्र येऊन या निवडणुका लढाव्यात ही आम्ही भूमिका अनेकदा जाहीर केली आहे. राज ठाकरे यांनी सुद्धा जाहीर केली आहे. आता उद्याचा मोर्चा आटपल्यावर एक चांगलं वातावरण निर्माण होईल या महाराष्ट्रामध्ये, मराठी माणसांच्या मनामध्ये, आणि त्यातून आम्हाला खात्री आहे की नक्कीच चांगलं घडेल. अर्थात देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे वगैरे वगैरे वगैरे, त्यांनी किती आपटापट केली तरी मराठी माणसाची एकजूट फुटणार नाही.
या आंदोलनानंतर ठाकरेंची युती झाली तर राज्यातील राजकीय समीकरणं पुन्हा बदलणार असून नव्या युत्या आणि आघाड्या निर्माण होणार आहेत.
संजय राऊतांच्या या मोठ्या विधानानंतर वळूया आता अजित पवारांच्या वक्तव्याकडे. हिंदी सक्तीच्या जी आर संदर्भात महायुती सरकारमध्ये आता हालचाली सुरू असल्याचं पुढे आलंय. कारण हिंदी सक्ती संदर्भात उद्या अधिवेशनासंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा केली जाणार आहे. खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याची माहिती दिलेली आहे. पहिलीपासून हिंदी सक्तीची असावी या मताचे आम्ही नाही, याचा पुनरुच्चार अजितदादांनी केलाय. पहिलीपासून केवळ मातृभाषा असायला हवी आणि तिसऱ्या भाषेचा विचार हा पाचवीपासून करावा असं देखील अजित पवारांनी आवर्जून नमूद केलंय.
आम्ही आहोत त्या संदर्भामध्ये आपल्याला उद्याच्याला आमची चर्चा होईल ना, उद्या कॅबिनेट आमची असते, आम्ही त्याच्यामध्ये चर्चा करू. मराठी भाषा हीच आपली सक्तीची आहे, त्याच्यामध्ये दुसरा कुठला प्रश्न नाही. आणि पाचवीपासून मग अजून कुठली भाषा आहे तर ते लोकांनी ठरवावं.
आता बातमी आदित्य ठाकरेंच्या इशाऱ्याची. महायुती सरकार हिंदी सक्तीचा जी आर मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा माजी मंत्री आणि ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरेंनी दिलाय. हिंदी सक्तीविरोधात उद्यापासून जी आरचं दहन करून आंदोलनाला सुरुवात केली जाणार आहे आणि सरकार माघार घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. आमचा विरोध हिंदी भाषेला आणि हिंदी भाषिकांना नसल्याचं देखील आदित्य ठाकरेंनी स्पष्ट केलं.
उद्या परवाचं जे आंदोलन आहे, उद्याचं जे असेल किंवा पाच तारखेचं असेल, आणि हे आंदोलन जोपर्यंत हा जी आर सक्तीचा मागे जात नाही तोपर्यंत चालू राहील. महत्त्वाची गोष्ट हेच आहे, आमचा विरोध कशाला आहे पहिलं तुम्हाला पुन्हा एकदा स्पष्ट करून देतो, भाषेला नाही, त्या भाषिकांना नाही आहे, पण कुठचीही भाषा, मग ह्या आत्ताच्या विषयामध्ये हिंदी तुम्ही पहिल्या पहिलीच्या विद्यार्थ्यांवर जे लादताय आणि महाराष्ट्रात सक्ती करताय त्याला आहे.
इकडे ठाकरे गटानं सरकारला इशारा दिला, दुसरीकडे मनसेनं लोकलमध्ये जाऊन प्रवाशांशी संवाद साधलेला आहे. पाच जुलै रोजी हिंदी विरोधी मोर्चात सहभागी व्हावं आणि हे निमंत्रण देण्यासाठी मनसेचे नेते पदाधिकारी हे रेल्वे स्थानकात आले. त्यांनी पत्रकाचं वाटप केलं आणि प्रवाशांशी संवाद देखील साधला. या मोर्चासाठी मनसेनं प्रवाशांना निमंत्रण दिलंय.
मुळात हे आहे की ज्या पद्धतीने हिंदीची सक्ती ही मराठी माणसांवर केली जाते त्याचा विरोध करण्यासाठी या पाच जुलैला जो मोर्चा आपण काढणार आहोत त्या मोर्चामध्ये या सर्व लोकांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन करण्यासाठी आज आम्ही ट्रेनमध्ये सगळ्यांशी भेटतोय.
कुठेतरी हिंमत झाले.
नाही, मला वाटतं शुक्ला फुकलांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. यांच्या पाठी चार माणसं नाहीत, जे स्वतःला भैयांचा राजा समजतात त्यांच्या पाठी चार भैये पण नाहीत.
आता सुप्रिया सुळेंच्या प्रतिक्रियेकडे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं पाच जुलैला जो मोर्चा निघणार आहे त्याला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंसह शरद पवार देखील या मोर्चात सहभागी होणार का असा सवाल उपस्थित होतोय. यावर आता संजय राऊत आणि खासदार सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली.
देशाचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिला. काल शरद पवार साहेबांशी माझं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की आमचा पक्ष या मोर्चामध्ये सहभागी होतो, मला मी येण्याचा प्रयत्न करेन, पण माझे सर्व सहकारी या मोर्चाला उपस्थित राहतील आणि पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत.
माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी.
तुम्ही तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः सहभागी होणार आहे का? पवार साहेब स्वतः सहभागी होणार आहे का या मोर्चात?
मला आज उद्यामध्ये ते सगळं कळेल. पाच तारखेला आहे ना, हा मग आज उद्यामध्ये ठरेल सगळं.
आज उद्यामध्ये ठरेल असं सुप्रिया सुळे म्हणतात. आता सुनील तटकरे काय म्हणतात आपण पाहूया. हिंदी सक्ती विरोधात जी जोरदार बॅनरबाजी होते त्यात शिवाजी पार्कात लागलेल्या एका बॅनरनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय, त्याची चर्चा आहे. कारण या बॅनरवर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो दिसतोय. सरकारच्या हिंदी सक्तीला सत्ताधाऱ्यांकडून देखील विरोध केला जातोय, त्याचीच आठवण मनसेनं या बॅनरमधून करून दिली. मात्र या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना विचारला असता त्यांनी ठाकरेंच्या मोर्चामध्ये राष्ट्रवादीचा एकही नेता सहभागी होणार नसल्याचं स्पष्ट केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणी नेता या मोर्चामध्ये सहभागी होणार नाही. हा विरोधी पक्षाने काढलेला मोर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या संदर्भामध्ये काय भावना व्यक्त करायच्या असतील तर जरूर आम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊ आणि त्या बाबतीमध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न.
ठाकरेंनी मराठीसाठी एल्गार पुकारलाय, तर दुसरीकडे भाजपच्या मंत्र्यांनीच हिंदी सक्तीचा धसका घेतलाय. तो नेमका कसा पाहूयात या खास रिपोर्टमध्ये.
भाजपला केलंय.
फक्त हिंदीमध्ये हिंदी येत नाही मला, त्यामुळे हिंदी काही मी काही बोलणार नाही आणि हिंदीत बाईट देणार नाही. नाही, मराठी फक्त. नाही, माझा जन्म जे आहे ना, मी आदिवासी समाजाचा माणूस आहे. माझी माय अनपढ होती, अज्ञानी होती. त्या बिचारीनं माझ्यावर मराठीचे जे संस्कार दिलेले आहेत ते तेच भाषा मला.
तर याआधी नितेश राणेंनीही हिंदी सक्तीविषयी आपल्या मनातली भीती बोलून दाखवली आहे.
हिंदीची सक्ती केली तर मी तर मरीन उद्या. इसे अपन का तो अपन का हो जाएगा इधर.
राज्य सरकारनं पहिलीपासूनच त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी भाषेची सक्ती केली आहे. त्याविरोधात ठाकरे बंधूंनी एकीची वज्रमूठ आवळत हिंदी सक्तीविरोधात एल्गार पुकारलाय. मात्र राज्यात हिंदी सक्ती नसून मराठी सक्ती असल्याचा दावा भाजपच्या नेत्यांकडून केला जातोय.
भारतीय जनता पार्टी मराठीसाठी कट्टर आहे. भारतीय जनता पार्टी मराठीची आग्रही आहे. किंबहुना भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकार यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून एक हिंदी आहे. ते दोघं किंवा अजून कोणी हे सगळे गैरसमजाचे बळी आहेत.
खरं तर अशोक उईकेंनी आपण आदिवासी समाजातून येत असल्यानं आपल्याला हिंदी येत नाही असं म्हटलंय. मात्र भाजपच्या मंत्र्यांना खरंच हिंदी येत नाही की मराठी मतदारांच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं म्हणून घेतलेला धसका याची चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam T V news.
तर पुढच्या बातमीकडे. मंत्री गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर पलटवार केलाय. एकनाथ शिंदे तुझ्या छाताड्यावर बसलेत सोन्या, तू अजून शुद्धीवर का आला नाहीस, अशी टीका गुलाबराव पाटलांनी केली. हिंदीच्या मुद्द्यावर शिंदे कुठे लपलेत असा वार राऊतांनी केला होता, त्याला आता गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिले.
मला आश्चर्य वाटतंय, शिवसेना म्हणून घेणाऱ्या त्या एकनाथ शिंदे आणि लोक मंडळींचं ते कुठे लपून बसले? कोणत्या त्यांनी का बंकर बिंकर केलाय का? या विषयावरती बोलायचंच नाही. आणि कोणत्या भूमिका मांडताय? उदय सामंत कोणती भूमिका मांडतायत? उदय सामंत ते शिंदे गटाचे मंत्री आहेत ना, त्यांनी ठामपणे मराठी माणसाची भूमिका मांडायला पाहिजे.
ते स्वतःला जे अमित शहाचा जे पक्षाचे लोक आहेत, शिंदे अमित शहाच्या शिवसेनेचे, हा त्यांनी सगळे विरोध झुगारून मराठी भाषा, मराठी अस्मितेवर ठामपणे बोलला पाहिजे.
चांगली गोष्ट आहे, कोणाला विरोध थोडी या गोष्टीचा. मराठी ही आमची भाषा आहे आणि आम्ही ती मान्य करतो. विषय हिंदीचा आहे आणि हिंदीच्या बाबतीमध्ये हा सामूहिक निर्णय झाला पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे मला नाही वाटत की याच्यामध्ये कोणाला विरोध आहे. अरे एकनाथ शिंदे तर तुझ्या छातड्यावर आहे बाबा सोन्या, तू काय एकनाथ शिंदेच्या नादी लागला? अजून काय शुद्धीवर नाही आला का तू?
राजकीय बातम्या पाहिल्यानंतर एक दुःखद बातमी. काटा लगा हे गाणं ऐकल्यावर प्रथमदर्शनी जी आठवते ती शेफाली जरीवाला आज इहलोकाच्या प्रवासाला निघून गेली. कालपर्यंत धडधाकट असणाऱ्या या हरहुन्नरी अभिनेत्रीचं अकाली निधन हे गूढ वाढवणार आहे. काय घडलं नेमकं शेफालीसोबत, पहा हा रिपोर्ट. काटा लगा गर्लचा अलविदा, तारुण्यातच गमावला जीव, शेफाली जरीवाला पडद्याआड. काटा लगा म्हटलं की जी डोळ्यासमोर उभी राहते ती शेफाली जरीवाला. याच काटा लगा गर्लनं शुक्रवारी मध्यरात्री अखेरचा श्वास घेतला. प्रथम दर्शनी शेफालीचा मृत्यू हा कार्डियक अरेस्टनं झाल्याचं सांगण्यात आलंय. मात्र अवघ्या बेचाळीसव्या वर्षी या तरुण अभिनेत्रीच्या अकाली मृत्यूनं अनेक प्रश्न उपस्थित झालेत. त्यामुळे शुक्रवारी रात्री नेमकं काय घडलं ते पाहूयात. शुक्रवारी रात्री साडेदहा वाजता अंधेरीतील गोल्डन रेंज इमारतीतून काळ्या काचांची कार भरधाव वेगात बाहेर आली. थोड्याच वेळात बेलव्ह्यू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध अवस्थेत शेफालीला दाखल करण्यात आलं. साडे अकरा वाजता हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी शेफालीला मृत घोषित केलं. रात्री एक वाजता मृतदेह तातडीनं शवविच्छेदनासाठी कूपर रुग्णालयात पाठवण्यात आला. शेफालीच्या अंधेरीतील घराबाहेर पोलीस दाखल झाले. छातीत कळा येऊ लागल्यानं तिला तत्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण दवाखान्यात जाईपर्यंत तिने अखेरचा श्वास घेतला. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केल्यानंतर शेफालीच्या मृत्यूचं गूढ वाढलंय. पोलिसांनी या प्रकरणी तातडीनं ॲक्शन मोडमध्ये येत कारवाई केली. शनिवारी सकाळी पोलीस आणि फॉरेन्सिक टीमकडून शेफालीच्या घराची तपासणी करण्यात आली. यावेळी तिचा पती पराग त्यागी आणि इतर सहा जणांचे जबाब नोंदवण्यात आले. शेफालीच्या घरातील मोलकरीण आणि स्वयंपाकीण यांचीही आंबोली पोलीस ठाण्यात चौकशी करण्यात आली.
भैया, मैं शेफाली जी को नहीं देखा, उसके गाड़ी गई है, मैंने गेट खोल दिया। वही दस सवा दस बजे। मुझे तो एक बजे रात में पता चला, ये कोई आदमी बोला कि शेफाली जी डेथ कर गए। तब वो भी मैं विश्वास नहीं किया था, क्योंकि मैं तो अच्छा भला देख रहा था उसको सोच। तो उसने मोबाइल से फोटो दिखाया कि देखो शेफाली जी शायद डेथ कर गए। था उसका कोई यार दोस्त कोई इधर से आया था मोटरसाइकिल से, तो वो दिखाया था कि वो डेथ कर गए हैं शेफाली जी। तो मैं बोला देखो मुझे तो कन्फर्म नहीं है इस चीज़ का, वो तो मुझे एक बजे रात में पता चला।
जैसे मुझे पता चला कि डेथ हो गया, उसके बाद पुलिस भी आ गई.
शेफाली जरीवालाच्या मृत्यूमागील खरं कारण अद्याप समोर आलेलं नाही. तर दुसरीकडे शेफाली जरीवालाबाबत नवा खुलासा समोर आलाय. शेफाली गेल्या सहा ते सात वर्षांपासून तरुण दिसण्यासाठी उपचार घेत होती अशी माहिती समोर आली. ती व्हिटॅमिन सी आणि ग्लुटाथिओन नावाच्या औषधांचे डोस घेत होती. ही औषधं तरुण दिसण्यासाठी आणि त्वचेसाठी होती. मात्र या उपचाराचा आणि हार्ट अटॅकचा काही संबंध नाही अशी माहिती डॉक्टरांनी दिली. वयाच्या अवघ्या बेचाळीसव्या वर्षी शेफालीच्या अकाली निधनाची बातमी ऐकून सेलिब्रिटींनाही धक्का बसलाय. काटा लगा गाण्यामुळे एका रात्रीत स्टार बनलेल्या शेफालीच्या करिअर ग्राफमध्ये दुसरं कुठलं मोठं गाणं नसतानाही तिनं प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. याच हरहुन्नरी अभिनेत्रीच्या अकाली जाण्यानं सिनेक्षेत्रासह चाहत्यांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. Bureau report, Saam T V Marathi. Shefali जरीवालाच्या निधनानं चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. सध्या शेफालीनं केलेली शेवटची पोस्ट गाजते. शेफाली जरीवाला गेल्या काही वर्षांपासून छोट्या पडद्यापासून दूर होती, मात्र ती सोशल मीडियावर कायम सक्रिय होती. शेवटच्या पोस्टमध्ये तिनं केलेल्या फोटोशूटचे फोटो आहेत. यात ती चमकदार सिल्वर ड्रेसमध्ये दिसते. शेफालीचे फॅन्स तिच्या याच पोस्टवर तिला श्रद्धांजली वाहताना दिसत आहेत. आता वळूया बिग बॉसच्या घराकडे, कारण बिग बॉस या रियालिटी शोमध्ये भाग घेणाऱ्या तिसऱ्या स्पर्धकाचं निधन झालंय. काल काटा लागा फेम अभिनेत्री शेफाली जरीवालाचं हृदयविकारानं निधन झालं आणि याआधी बिग बॉस या स्पर्धेमध्ये सिद्धार्थ शुक्ला, सोनाली फोगाट या दोघांचं निधन झालंय आणि काल शेफालीनं मृत्यूला गाठलं. महत्त्वाची बाब म्हणजे निधन झालेल्या तिन्ही कलाकारांचं वय चाळीशीच्या घरात होतं. दोन हजार एकवीसमध्ये सिद्धार्थ शुक्ला याचं निधन झालं, तेव्हा त्याचं वय चाळीस वर्ष होतं. दोन हजार एकवीसमधील ही घटना आहे. त्यानंतर दोनच वर्षांनी दोन हजार तेवीसमध्ये सोनाली फोगाटीचा मृत्यू झाला वयाच्या बेचाळीसव्या वर्षी, तोही हार्ट अटॅकने. हा योगायोग आहे. त्यानंतर आता काल शेफाली जरीवालाचा मृत्यू झाला वयाच्या बेचाळीसव्या वर्षी हार्ट अटॅकने. बिग बॉस फेम हिमांशी खुरानाच्या पोस्टमुळे आता खळबळ उडालेली आहे. मला वाटतंय की बिग बॉसचं घर शापित आहे अशी पोस्ट तिनं लिहिली आहे. अभिनेत्री शेफाली जरीवालाचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यानंतर हिमांशीनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती. त्या पोस्टवरून आता चर्चेला उधाण आलंय. बिग बॉस तेरामध्ये शेफाली आणि हिमांशीने एकत्र काम केलं होतं. खरंच बिग बॉसचं घर आता शापित आहे का, यावर आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. कारण पाच वर्षात तीन स्पर्धकांचा मृत्यू झालाय.
काटा लगा फेम अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. पण एकेकाळी हजारांमध्ये मानधन मिळवणारी अभिनेत्री शेफाली आता कोट्यावधींची मालकीण होती. फिल्म इंडस्ट्रीपासून दूर असली तरी शेफालीची ब्रँड व्हॅल्यू का कायम होती. त्यामुळे आज साडेआठ कोटींची संपत्ती मागे सोडून शेफाली काळाच्या पडद्याआड गेली. एकूण संपत्ती आहे तिची सुमारे साडेआठ कोटी रुपये. शेफालीची एका शोसाठी दहा ते पंचवीस लाख रुपये फी होती. फिल्म इंडस्ट्रीपासून दूर असली तरी शेफालीची ब्रँड व्हॅल्यू कायम होती. विविध रियालिटी शो आणि इव्हेंट्समधून तिला मानधन मिळत होतं. पुढची बातमी आता कल्याणमधून. मेट्रोच्या कामात पुन्हा मराठी आणि अमराठी असा वाद समोर आलाय. मराठी मुलांना कामावरून काढा, नंतर पगार देऊ असं मेट्रोचं काम करणाऱ्या ठेकेदारांना म्हटलेलं आहे. शिवजनरल कामगार सेनेचे सरचिटणीस हरीश इंगळे यांनी फोनवरून एम डी यांच्यासोबत संवाद साधलाय. मेट्रोचं काम सुरू असल्यानं रस्त्यावर वाहतूक कोंडी हो निर्माण होऊ नये म्हणून सुरक्षा रक्षक नेमण्यात आले. गेल्या दोन महिन्यापासून त्यांना पगार देण्यात आला नाही आणि याचा जाब विचारल्यानंतर मराठी मुलांना कामावरून काढून टाका, त्यानंतर पगार देऊ असं सांगण्यात आलं. या प्रकरणी गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती आहे.
गावर गावर गावर.
मुकेश से बात मुकेश से बात करो, मुकेश समझा देगा आपको.
हाँ, तो मराठी हटाएंगे तो, और ये महाराष्ट्र में ही काम है तो मराठी हटाएंगे तो ये काम कैसा चलेगा, मुझे एक बात बताओ.
हाँ, आप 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 एक काम करो, आप एक काम करो, आप मुकेश को बात करो, मुकेश आपको अच्छे से समझा देगा.
हाँ, आप कहाँ से बोल रहे हो सर जी?
मैं तो बाहर से बोल रहा हूँ, हरियाणा से.
हरियाणा से. और मराठी हटाएंगे तो महाराष्ट्र में काम क्यों लाया गया, मुझे ये बात बताओ.
आप मुझसे ये मत बोलिए ना साहब, हम अगर आप मुझसे सवाल कर रहे हो तो मैं आपको बता रहा हूँ.
तो ये सुनो ना, हाँ, गवार कंपनी को सुनो ना, वो गवार कंपनी को मैं देख लेता हूँ जो भी है.
ये मुकेश, हाँ, आप मुकेश से बात करो और इनको बोलिए, इनको बोलिए कि इनका हमारा.
ओके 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 ओके. हरियाणाहून एक एम डी बोलत होता की गवार कंपनी अशी बोलते की मराठी मुलं काढा तर आम्ही पेमेंट आत्ताच रिलीज करतो. तर मला तर ते चुकीच्या पद्धतीने त्यांचं बोलणं होतं. मी त्यांची काय मोबाईलवर माझा रेकॉर्डिंग केलेली आहे. मी त्यांना फोनवर बोललो आणि त्यांच्या सुपरवायझरशी बात केली. कामगारांना बोललो तुमचं पेमेंट मी रिलीज करीन, सोमवारी त्यांचे सर्व अधिकारी येणार नाही, उंबारलीला मी जाईल आणि तिथे मी आमरण उपोषणची नोटीस देईल आणि मानपाड्याला कळवेल आणि त्या पद्धतीने कामगार काढू नये ही तर त्यांना नोंदणी दिलेली आहे. कामगार काढल्यास मी तीव्र आंदोलन करेन.
आता पुढची बातमी आहे बीएमसीतील एका घोटाळ्याची. तुम्ही आदर्श, जलसिंचन, राष्ट्रकुल अशा घोटाळ्यांची नावं ऐकली असतील, मात्र आता राज्यात उंदीर घोटाळ्यानं खळबळ उडालेली आहे. उंदीर घोटाळा हा नेमका काय आहे पाहूयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. मुंबईत उंदीर घोटाळा, बीएमसीचा कोट्यवधींच्या निधीवर डल्ला.
उंदीर मारण्याची मोहीम संशयाच्या घेऱ्यात. घरात धुडगूस घालणाऱ्या उंदरांमुळे मुंबईकर हैराण आहेत. त्यामुळेच उंदीर मारण्यासाठी महापालिकेनं मोहीम हाती घेतली. मात्र या उंदीर मारण्याच्या मोहिमेतच घोटाळा झाल्याची चर्चा रंगली आहे. कारण मुंबई महापालिकेनं अवघ्या सहा महिन्यात तब्बल अडीच लाख उंदीर मारल्याचा दावा केलाय. त्यामुळे ही आकडेवारी संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सहा महिन्यात सतरा वॉर्डमध्ये दोन लाख पन्नास हजार उंदरांचा खात्मा करण्यात आला. एक उंदीर मारण्यासाठी वीस रुपये दर होता. टार्गेटपेक्षा जास्त उंदीर मारल्यास बावीस रुपये दर. पाच वॉर्डमधील उंदीर मारण्यासाठी पालिकेचा तब्बल एक कोटी रुपये खर्च झालाय. पाच वर्षात महापालिकेचा उंदीर मारण्यावर तब्बल तेवीस कोटींचा खर्च आहे. महापालिकेच्या दाव्यानंतर अजूनही मुंबईत गल्लोगल्ली उंदरांची टोळी दिसते. मात्र महापालिका लाखो उंदीर मारल्याचा दावा करते. त्यामुळे मुंबईचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी महापालिकेच्या आकडेवारीवर संशय व्यक्त करत चौकशीचे आदेश दिले.
चूहे मारने की विषारी दवाएं पूरे मुंबई में फैलाते हैं. उन्होंने ये कहा कि भाई हम लोगों के घर में चूहे नहीं आए, उसके लिए पिंजरा, सापड़ा जिसको कहते हैं, ट्रैप, वो देते हैं. भाई कितने घरों में दिया? कई हजार घरों में दिया. उसका ट्रेनिंग भी हमने दिया, ये बी एम सी कह रहे हैं. तो इसकी इंक्वायरी मैंने लगाई है, इसको बेनकाब करने का काम हम करेंगे.
दरवर्षी महापालिका लाखो उंदीर मारल्याचा दावा करते, मात्र ही मोहीम कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार आहे की खरंच उंदीर मारले जात आहेत हा मोठा प्रश्न आहे. बेजबाबदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कोणाचाच अंकुश नाही हे वास्तव आहे. त्यामुळेच अधिकाऱ्यांनी खरंच प्रत्यक्षात तेवीस कोटींचे उंदीर मारले की केवळ कागदावर मारून पैसे खाल्ल्याची मस्त ढेकर दिली याचं सत्य चौकशीनंतर समोर येणार आहे. उंदराला मांजर साक्ष या म्हणीनुसार या घोटाळ्यातील अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधी ही पाठीशी घालणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Bureau report, Saam T V news. भीमसीतल्या घोटाळ्याची बातमी आपण पाहिली. आता पुढची बातमी आहे पनवेलमधून. एक धक्कादायक बातमी आहे. एका नवजात बालकाला रस्त्यावर एका निळ्या बॉक्समध्ये सोडून आई वडील फरार झाले. पनवेलच्या स्वप्नालय बालगृह परिसरातील ही धक्कादायक घटना आहे. बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून काही स्थानिक नागरिकांनी धाव घेतली तेव्हा सगळा प्रकार समोर आला. या बॉक्समध्ये दूध पावडर, दुधाची बाटली आणि इंग्रजीत लिहिलेली एक चिठ्ठी देखील आढळून आली. पनवेलमधील एका रुग्णालयात या आता सध्या बाळावर उपचार सुरू आहेत आणि पोलीस या बाळाच्या आईवडिलांचा शोध घेत आहेत.
छह बज के चालीस पे हम देखे इसको.
कैसे पता चला आपको?
ये रो रहा था ना, तो मैं सोच रही सांप की आवाज आ रहा है. फिर मैं रिटर्न हो गई तो वो फल वाला चाचा आया, तो मैं बोली कि चाचा इधर क्या बोल रहे हैं? वो बोले क्या पता. हम तो टोकरी में देख रहे तो उसका हिल रहा है ना चादर. हम बोले इधर बच्चा है क्या? तो वो लोग भी आके देखने लगे इधर.
तो क्या है उसमें?
तो बच्चा ही है.
पुढची धक्कादायक घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधून. वैजापूरमध्ये आश्रमात महिला कीर्तनकाराची दगडानं ठेचून हत्या झालेली आहे. हबप संगीताताई पवार असं मृत कीर्तनकार महिलेचं नाव आहे. संगीताताई पवार या सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रमात वास्तव्याला होत्या. त्यांच्यावर मारेकऱ्यांनी आश्रमात घुसून दगडानं हल्ला केला. दरम्यान ही हत्या का केली, कुणी केली याचा पोलीस आता शोध घेत आहेत.
संगीता बाई पवार महाराज या थांबतात आणि पूजा अर्चा वगैरे करतात, ते प्रवचन वगैरे पण करतात. तर रात्री ते एकट्याच होत्या, कोणीतरी त्यांच्या पडवीमध्ये झोपलेले असताना कोणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांच्या हत्या केल्याचं दिसत आहे. तसंच वैजापूर टीम, स्थानिक पोलीस, आम्ही सर्व अँगलने या घटनेचा तपास करत आहोत. लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचू.
बातमी आता अकरावी प्रवेशाची. राज्यातील अकरावी प्रवेशाची गुणवत्ता यादी दोन दिवसांआधीच जाहीर झालेली आहे. अकरावी प्रवेशाची पहिली यादी तीस जूनला जाहीर होणार होती, पण पहिली गुणवत्ता यादी आजच शिक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आली. गेल्या दीड महिन्यापासून विद्यार्थी अकरावी प्रवेशाची वाट पाहत होते. राज्यातील बारा लाख एकाहत्तर हजार विद्यार्थ्यांनी यंदा अकरावी कॉलेजसाठी ऑनलाईन प्रवेश नोंदणी केली. राज्यभरातल्या बातम्या पाहिल्यानंतर आता पुढची बातमी आहे युद्धाची. पश्चिम आशियात पुन्हा युद्धाचा धोका वाढलाय. इस्रायल आणि इराणमधील युद्धबंदी तुटण्याच्या मार्गावर आहे, कारण इस्रायलनं लेबनॉनवर हल्ला केला आणि इराणला धमकी दिली. इराणनं जर पुन्हा अणुबॉम्ब बनवण्याचा प्रयत्न केला तर लेबनॉनवर शंभर पट जास्त हल्ला करणार असा इशारा दिलाय. त्यामुळे आता पुन्हा युद्ध पेटण्याची शक्यता आहे. इकडे इस्रायलनं लेबनॉनवर हल्ला केला तर दुसरीकडे पाकिस्तानात आत्मघातकी स्फोट घडून आणण्यात आलेला आहे. या बॉम्बस्फोटामध्ये सोळा सैनिकांचा मृत्यू झालाय. अफगाणिस्तानच्या सीमेजवळची ही घटना आहे. खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये हा हल्ला झालाय. एका आत्मघातकी हल्लेखोरानं स्फोटकांनी भरलेलं वाहन सैन्याच्या ताफ्यात घुसवलं. या स्फोटात सोळा सैनिकांचा मृत्यू झालाय, तर आजूबाजूला असलेल्या घरांचंही नुकसान झालंय. दरम्यान अद्याप कोणत्याही गटानं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही. तर पुढच्या बातमीकडे. दहशतवादी साकिब नाचनचा मृत्यू झालेला आहे. साकिब नाचन हा मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील मुख्य आरोपी इसिस दहशतवादी संघटनेचा म्होरक्या होता. ब्रेन हॅमरेज झाल्यामुळे साकिब नाचनला काल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्याच दरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते.
आता वळूया आपण पावसाच्या बातम्यांकडे. सततच्या पावसामुळे सातपुड्यातील धबधबे आता प्रभावित झालेले आहेत. मुसळधार पावसानंतर आता सातपुड्यातील दहेल धबधब्याचं रौद्ररूप पाहायला मिळतंय. गेल्या सहा दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे अक्कलकुवा तालुक्यातील दहेल नदीला पूर आलाय. महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर असलेल्या या धबधब्याचं रौद्ररूप कॅमेऱ्यात टिपण्यात आलं. जगभरात प्रसिद्ध असलेल्या वैष्णोदेवी मंदिर परिसरात देखील तुफान पाऊस सुरू आहे. त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांचे हाल होत आहेत. मंदिरात जाणाऱ्या वाटेवर सर्व ठिकाणी पाणीच पाणी पाहायला मिळतंय. दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की कशा प्रकारे पायऱ्यांवरून धबधब्यासारखं पाणी वाहू लागलंय. या पाण्यात काही नागरिक देखील अडकल्याचं दिसतंय. आता पाहूयात पालखी सोहळ्याच्या काही बातम्या. सुरुवातीला तुकोबांची पालखी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं मानाच्या अश्वाचं पहिलं गोल रिंगण मोठ्या उत्साहात पार पडलं. बेलवडीमध्ये हा सोहळा रंगला. विठोबा रखुमाई ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषानं संपूर्ण आसमंत दुमदुमत होता. सुरुवातीला झेंडेकरी, नंतर तुळशी वृंदावन घेत महिला वारकरी आणि त्यानंतर विणेकरांनी रिंगण्याच्या फेऱ्या केल्या. त्यानंतर मानाच्या पालखीबरोबर असणाऱ्या अश्वाचा रिंगण सोहळा पार पडला. हजारो वारकऱ्यांनी याची देही याची डोळा हा नेत्रदीपक सोहळा अनुभवला. आता गजानन महाराजांच्या पालखीकडे. संत गजानन महाराजांची पालखी आता सोलापुरात आलेली आहे. सोलापूरच्या प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी पालखीचं स्वागत केलं. सोलापूर जिल्ह्यातील उळे गावात आज या पालखीचा मुक्काम असणार आहे. गणगणगणात बोते श्री गजानन जय गजानन असं जयघोष करत वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले. बातम्या आता लातूरमधून एका मुस्लिम भक्ताच्या अनोख्या विठ्ठल भक्तीचं दर्शन झालंय. दगड फोडून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या गणी सय्यदनं विठुरायाच्या चरणी एक किलोचा चांदीचा मुकुट अर्पण केलेला आहे. या मुकुटाची किंमत एक लाख रुपये आहे. मस्जिदीमध्ये नमाज पठण करणारा हा सय्यद थेट गाभाऱ्यात जाऊन विठुरायाच्या चरणावर लीन झालाय. सध्या विठ्ठल मंदिर जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे आणि यामध्ये सय्यदला आता मंदिरासाठी लागणारा दगड फोडून देण्याचं काम मिळालंय. त्यामुळे त्याचं मंदिरात येणं जाणं वाढलं आणि तिथेच तो विठ्ठलाचा भक्त झाला.